नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे दिनांक 12/8/2024चे कांदा बाजार भाव. तर आज आपण पाहणार आहोत चेन्नई आणि म्हैसूर येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नईला मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर कांदा माल आहे याला आज 4100 ते 4200 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाले आहेत. जो फुल वीक साईज कांदा आहे याला मित्रांनो 4100 ते 4200 एवढेच बाजारभाव हे भेटले आहेत. त्यानंतर मित्रांनो जो मुक्कल साईज कांदा आहे त्याला 3900 ते 4100 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळाले. जो मित्रांनो मीडियम साईजचा कांदा आहे त्याला 3800 ते 3900 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आज चेन्नईला मिळाले. जो मित्रांनो गोल्टा कांदा आहे त्याला 3000 ते 3300 रुपयापर्यंत, गोल्टी कांद्याला 2800 ते 3000 रुपयापर्यंत. आणि आज आंध्र प्रदेशच्या 6 नवीन गाड्या आज चेन्नईला दाखल झालेल्या आहेत. त्या कांद्याला 3000 ते 3600 रुपयापर्यंत चेन्नई येथे कांदा बाजारभाव मिळाले आहेत. मित्रांनो, तुम्ही जे स्क्रीनवर कांदा बाजारभाव बघता हे 50 किलोचे आहेत आणि मी सांगत आहे ते 1 क्विंटलचे आहेत. म्हणून मित्रांनो थोडीशी गफलत बाजारभावात तुम्हाला होऊ शकते, म्हणून लक्ष ठेवजा. त्यानंतर मित्रांनो आता आपण बघणार आहोत म्हैसूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, म्हैसूरला जो महाराष्ट्राचा कांदा आहे, जो मित्रांनो फुल वीक साईजचा कांदा आहे हा 3700 ते 3800 रुपयापर्यंत विकला गेला. जो मित्रांनो कोकोनट साईज कांदा आहे तो पण 3700 ते 3800 रुपयापर्यंत आज म्हैसूर येथे विकला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो बिग साईज कांदा आहे तो आज म्हैसूरला 3500 ते 3600 रुपयापर्यंत. जो मुक्कल साईज कांदा आहे तो 3400 ते 3500 रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा 3300 ते 3400 रुपयापर्यंत. गोल्टा कांदा जो आहे मित्रांनो तो 3100 ते 3200 रुपयापर्यंत. गोल्टी कांदा हा 2800 ते 3000 रुपयापर्यंत. जोड कांदा मित्रांनो 2200 ते 2400 रुपयापर्यंत. आणि जो चोपडा कांदा आहे हा 2500 ते 2600 रुपयापर्यंत आज म्हैसूर येथे विकला गेलेला आहे. तसेच मित्रांनो म्हैसूरला जो नाशिकचा बेस्ट क्वालिटीचा कांदा आहे बिग साईज हा 3500 ते 3600 रुपयापर्यंत म्हैसूरला विकला गेलेला आहे. त्यानंतर जो अहमदनगरचा कांदा आहे तो 3700 ते 3800 रुपयापर्यंत म्हैसूरला विकला गेलेला आहे. संगमनेरचा जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे हा 3500 ते 3600 रुपये. आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेश येथील जो नवीन माल मित्रांनो निघत आहे तो आज म्हैसूरला 3500 ते 3600 रुपयापर्यंत जो बिग साईज कांदा आहे, चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे तो मित्रांनो विकला गेलेला आहे. आणि जो नवीन माल आहे आंध्र आणि कर्नाटकचा जो मीडियम नवीन माल आहे तो 3200 ते 3300 रुपयापर्यंत आज म्हैसूरला विकल्या गेलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आता तुम्ही चेन्नई बघू शकता किंवा म्हैसूर या दोन्ही ठिकाणी आंध्र आणि कर्नाटकचा जो नवीन माल आहे, एकापरी मित्रांनो माल हा थोड्या प्रमाणातच येत आहे, पण यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.